हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे शनिवारचा. त्या दिवशी आम्हाला सकाळी जायचं होतं गावाला. असं प्री प्लॅनिंग होतंच आधी की जायचं म्हणून, पण बॅग वगैरे काय भरली नव्हती, फक्त जायचं एवढं कन्फर्म होतं. सकाळी लवकर उठले, मस्त हेअर वॉश वगैरे केला आणि ठरवलंच होतं की थोडंसं उशिरा निघायचं, म्हणजे अकराच्या आसपास निघायचं आणि झोपेतून आठ वाजता उठायचं. कारण हेच दोन दिवस असतात की निवांत झोपायला भेटतं. बाकी दिवशी तर मग आपलं रोजचं रुटीन आहे ते आहेच, सकाळचा टिफिन धनुचं. त्याच्यामुळे ठरवलं होतं आठ वाजता उठायचं. आठ करता करता सव्वा आठ साडेआठ झाले. त्याच्यानंतर ना मग मी उठले, केसांना तेल लावलं, मस्त आंघोळ करून घेतली निवांत. आणि त्याच्यानंतर ना मग मी किचनमध्ये आले, म्हटलं चहा ठेवून घ्यावा आता, म्हणून मग मी चहा ठेवला. आणि असंच होतं ना सकाळचं, कुठेही जायचं म्हटलं तर आम्ही चहा पिऊनच घरातून बाहेर निघतो, बिना चहाचं घरातून बाहेर निघतच नाही. नाश्ता वगैरे काय करत बसत नाही, कारण आमचं आधीच ठरलेलं असतं की कैलास भेळमध्ये जाऊन सँडविच खायचं म्हणजे खायचंच. इथे त्यांच्यासाठी पण चहा दिला, धनूसाठी आणि माझ्यासाठी पण चहा घेतला. आणि सकाळचा चहा म्हणजे आपल्याला एकदम फ्रेश करून टाकतो. त्याच्यानंतर ना ह्यांच्याकडं काम दिलं होतं की तुम्ही बॅग वगैरे पॅक करून घ्या, तोपर्यंत मी माझं मी आवरून घेते. कारण काय होतं ना, मी चहा करत बसते, कपडे धुत बसते, भांडी घासत बसते, त्याच्यात मला खूप वेळ जातो. आणि हे त्यांचं त्यांचं आवरून होतात निवांत आणि मला म्हणतात की मग तुझ्या एकटीसाठी जास्त वेळ लागतो आणि मग रुसून बसतात, फुगतातसुद्धा कधी कधी. आणि आजही तेच झालं होतं. म्हणजे रुसलेत फुगलेत हे मला कसं कळतं, जेव्हा ते माझ्याशी स्वतःहून एकही शब्द बोलत नाहीत ना, त्यावेळेस मला समजतं की ते चिडलेत माझ्यावरती. आणि आजही तेच झालं होतं. त्यांचं त्यांचं आवरून घेतलं आणि निवांत बसून राहिले. आणि मग आपणच कपडे काढून ठेवायचे समोर की हे भरायचे, ते भरायचे, ब्रश आणायचे, आपले साबण घेऊन यायचे आणि हे फक्त बॅगमध्ये टाकणार, पण त्यातच ते फुगून बसतात. असू देत, सगळीच माणसं अशी विचित्र असतात, कारण त्यांना वाटतं की बायकांना आवरायला खूप जास्त वेळ लागतो. आणि माझ्या इथे नखरे सुरू झाले होते. हा छान असा ड्रेस मी घातला होता पांढरा, आणि माझ्या मनातसुद्धा असा एक विचार आला नाही की पुढे जाऊन असं होईल. काय झालं ना ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच, पण इथे मी आधी तयारी करून घेते. छान असा ड्रेस वेअर करून घेतला आणि छान आता हेअर वॉश पण केला होता, त्यामुळे केस काय माझे लवकर सुकणार नव्हते. आणि असंही आवडतं मला असंच बाहेर जायला, कारण जे असे कर्ली कर्ली हेअर असतात ना ते खूप क्यूट वाटतात. आणि ओले केस असल्यानंतर ना कोणतीच हेअरस्टाईल आपली सेट होत नाही. मग मी नॉर्मली जे काय आपलं पिन लावायचं ना ते लावून घेतला आणि लिपस्टिक वगैरे डार्क लावून घेतली, कारण ती जास्त जाईपर्यंत पुसणारच होती. पण आत्ता तरी व्हिडिओसाठी तयार व्हायला लिप्स्ट लिपस्टिक लावायला काय जाते म्हणून मी लावून घेतली. आणि ही छान अशी याची ऑर्गेन्झामधली ओढणी आहे. ड्रेसचं मटेरियल वगैरे खूप छान आहे आणि मला तर खूपच आवडला. तुम्हाला कसा वाटतोय ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच जणांना माझे ड्रेस आवडतात म्हणून ते मला नेहमीच कमेंट करत असतात की तू ऑनलाईन शॉपिंग करायला सुरुवात कर.
पण मी ऑनलाईन शॉपिंगवरती कधीच विश्वास विश्वास ठेवत नाही, म्हणून मग मी ऑनलाईन ड्रेस वगैरे घेत नाही. आणि खूप मोठं धाडस करून मी एक ड्रेस मिशोवरून मागवला होता, तो मला अजिबात आवडत नाही, खूपच जास्त ट्रान्सपरंट होता. मी व्हिडिओ पण त्याचा तुमच्यासोबत शेअर केला आहे. माझं झाल्यानंतर ना मग मी धनुचा आवरायला घेतला आणि माझ्या बड्डेचा केक ना संध्याकाळी ह्यांनी खाल्ला होता. जेव्हा माझ्या बहिणीनं केक आणला होता ना संध्याकाळचा परतचा, त्यावेळेस ह्यांनी खाल्ला होता. आणि सकाळचा केक होता ना अक्षरशः मी तो फेकून दिला, कुठे ठेवायचा, फ्रीजमध्ये तर जागा नव्हती. रात्री जो तिने केक आणला होता ना तो आमचा अर्धा खाऊन झाला होता, अर्धा तसाच होता, मग मी डब्यामध्ये ठेवला. आणि सकाळी काय माझं कचरा ल लवकर ठेवायचं लक्षातच नाही राहिला. आणि त्या मावशी दहा वाजता कचरा घ्यायला आल्या आणि मग मी त्यांना विचारलं की मावशी तुम्ही केक घेणार का म्हणून, तर हो बोलल्या. मग मी त्यांना केक देऊन दिला आणि एक पीस फक्त ठेवला होता तर ह्यांना खायला दिला. त्याच्यानंतर ना ह्यांनी पण मला थोडासा चारला, धनुचा आवरत आवरत आवरून घेतला आणि आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आणि प्रवासामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जर हे दृश्य दिसलं तर माझा प्रवासात इतका बेकार जातो ना, म्हणजे सांगायला शब्द पण नाही आहेत. आणि म्हणूनच मी प्रवास टाळत असते. गेले चार वर्ष झालं मी बाहेर कुठेच फिरायला जात नाही, त्याचं रिझन पण असंच होतं. ह्यांचा बड्डे होता आणि आम्ही म्हटलं की फिरायला जाऊयात. त्यावेळेस मी धायरीमध्ये राहत होते आणि धायरीमधून आम्ही इकडे होतो, तळेगाव तळेगावच्या इकडे येत होतो. आणि ठरवलं होतं की ह्याला जायचं, म्हणजे जे शिरगावचं मंदिर आहे ना, जिथं आम्ही लास्ट टाईम गेलो होतो तिथे जायचं म्हणून. म्हणून धायरीतून इकडे येत होते आणि येत असतानाच बाणेरच्या ब्रिजवरती किंवा चांदणी चौकाच्या आसपास कुठेतरी ना एक माणूस गाडीवरून पडला होता आणि त्याचे ते हावभाव इतके वेगळे होते ना, ते खूप घाबरलेसुद्धा होते आणि त्यांना वेगळंच फिट आल्याचा प्रकार म्हणतो ना तसा तो होत होता. आणि ते दृश्य बघितलं तेव्हापासून मी आत्तापर्यंत लांबचा प्रवास अजिबात केला नाही. व्लॉगिंग सुरू करून मला जवळजवळ एक वर्ष झालं, पण त्यात तुम्हाला एकही व्हिडिओ माझा असा दिसणार नाही की मी लांब कुठेतरी फिरायला गेले. हां, सोबत कोण असेल तर जातो, फक्त एकदाच गेले पवना डॅमला, त्याच्यानंतर नाही. आणि उन्हाचा तर प्रवास आम्ही अजिबात करत नाही, का कारण त्यावेळेस बघितलेलं जे दृश्य होतं ना ते उन्हामधलं होतं, एकदम कडक उन्हामधलं. पण ऊन असो, पावसाळा असो किंवा काही कोणताही ऋतू असो, मला फिरायला अजिबात आवडत नाही. फक्त ह्या भीतीमुळेच मी बाहेर फिरत नाही. असं नाही की ते आपल्या बाबतीत पण होऊ शकतं, पण नकोच, मनामध्ये निगेटिव्ह विचार पण नाही ठेवले पाहिजेत. पण का काय माहिती त्या गोष्टींची भीती बसली आहे. नेहमीप्रमाणेच आम्ही कैलास भेळमध्ये थांबलो सँडविच खाण्यासाठी. पण इथून पुढे विचार केला असा की त्याच दिवशी आमचा निर्णय झाला की परत आम्ही इथे सँडविच कधीच खाणार नाही, कारण त्याची टेस्ट दरवेळेसारखीच होती. पण आम्हाला का काय माहिती भरपूर त्रास झाला, म्हणजे दोघांचंही पोट जाम दुखत होतं. जाम म्हणण्यापेक्षा एकदम कंट्रोल होत नव्हतं असं माझं दुखत होतं पोटामध्ये. ह्यांचं मला एवढं काय माहीत नाही, पण मी माझा पर्सनल अनुभव तुमच्याशी शेअर करते. मला इथं खूप त्रास झाला. पुढचा प्रवास केला आणि प्रवास पण इतका भयानक होता ना की काय सांगायला नको. व्हाईट कलरचा ड्रेस घातला होता. खेड शिवापूरच्या टोलनाक्याच्या पुढे आल्यानंतर ना इतका पाऊस लागला, जवळजवळ आम्ही अर्ध्या अर्ध्या तासाचा गॅप घेऊन थांबत थांबत आमचा प्रवास पूर्ण केला. पण नाही, शेवटी भिजायचं ते झालं. ड्रेस पण माझा खूप जास्त ट्रान्सपरंट होता, मला इतकं लाजल्यासारखं वाटत होतं ना, म्हणजे खूपच सगळा पावसाने माझा ड्रेस ओला झाला होता. अनफॉर्च्युनेटली पाठीमागचा जो आपला प हे असतो ना ड्रेसचा हे, तर ते गाडीच्या पाठीमागेच राहिलं, त्याच्यामुळे इतके त्याच्यावरती शिंतोडे उडले होते ना, पूर्ण माझा पांढरा ड्रेस खराब झाला होता आणि मला इतकं ऑड फील होत होतं ना, म्हणजे इथून पुढे असा विचार केला की व्हाईट ड्रेस घालून कुठं बाहेर प्रवास करणारच नाही, पावसाळ्या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तर अजिबात नाही. आणि हे आहे माझ्या नंदुबाईंचं घर. तिथं गेल्यानंतर ना आम्ही चेंज वगैरे केलं, कारण तिघेही खूप जास्त भिजलो भिजलो होतो. त्याच्यानंतर ना चेंज केलं आणि मस्त गरमागरम चहा घेतला. तर बघा हे माझ्या भाच्यांनी ना असं पेन्सिल आर्ट केलेलं आहे, किती क्यूट वाटते ना, म्हणजे स्वामींचं चित्र तर अगदी हुबेहूब काढलं आहे. तिथे बऱ्याच भरपूर गोष्टी घडल्या आणि मी ठरवलं होतं की सकाळी इथून लवकर जायचं, दोनच्या दरम्यान आम्ही त्यांच्या इथं पोहोचलो ना तर पाच ते सहा वाजेपर्यंत तिथेच बसायचं आणि मग सहा वाजता निघायचं आणि माझ्या मम्मीकडे जाऊन राहायचं म्हणून. पण सगळा प्लॅन फ्लॉप झाला, पोचायलाच ते तीन वाजले. कंटिन्युअसली पाऊस पडत होता आणि पेशंटला बघायला गेले म्हणलं तिथं थांबणं खूप जास्त गरजेचं होतं म्हणून आम्ही तिथेच थांबलो, मम्मीकडे काही गेलो नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जायचं तर पप्पांचा मला कॉल आला की येऊ नकोस अजिबात म्हणून, खूप जास्त पाऊस पडतोय, तुमचं तुम्ही घरी जा म्हणून. मग सकाळी आम्ही अकरा वाजता सगळं आवरलं आणि निघाला निघालो. तिथे मी काय व्हिडिओ नंतर शूट केला नाही, डायरेक्टली घरी आले आणि आम्ही दोन वाजता पोहोचलो, म्हणजे रविवारी दोन वाजता आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो, म्हणजे घरी पोहोचलो. आणि आल्यानंतर नंतर मग असं खायची काहीतरी इच्छा होत होती म्हणून मग मी बेसन लाडू खाल्ला आणि चहा वगैरे पिला. त्याच्यानंतर मी जे झोपून गेले ना, म्हणजे सॉरी बेसन लाडू खाल्ला आणि झोपले आणि उठल्यानंतर मग चहा वगैरे घेतला. ही वेळ आहे आठ ते साडेआठची. मला कामं करायची अजिबात इच्छा होत नव्हती, पण हे म्हणले की उठ आता काहीतरी करून घे किंवा खायला काहीतरी बनव. ते धनुषला कटिंगला घेऊन गेले होते, कारण धनुषचे केस पण खूप जास्त वाढले होते आणि उद्यापासून त्याला स्कूलला पाठवायचं म्हटलं जसं विचित्र अवतारात पाठवायला नको म्हणून हे म्हटले की मी जातो आणि त्याचे केस वगैरे कट करून घेऊन येतो, तोपर्यंत तू तुला काय काय जे मनाला वाटेल ना तुझ्या ते बनवून घे म्हणून. पण माझं पोट जास्त दुखत होतं आणि उलट्या वगैरे झाल्या होत्या, त्यामुळे मला खूपच जास्त विकनेस आल्यासारखं झालं होतं. पण त्यांची फरमाईश आहे म्हटल्यानंतर ना काहीतरी बनवूनच घ्यावं लागतं आणि ते जेव्हा म्हणतात ना चल पार्सल आणू तेव्हा ठीक असतं, पण आपण स्वतःहून सारखं सारखं म्हणणं बरोबर नाही. आणि मी अशी व्यक्ती आहे, खरंच मी माझ्या नवऱ्यापाशी पण कधी असं म्हणत नाही की मला हे पाहिजे ते पाहिजे म्हणून. जास्तीत जास्त एक वेळ मी त्यांच्याशी बोलते की मला हे पाहिजे म्हणून, भेटलं तर ठीक आणि नाही भेटलं तर मग ते परत उच्चारतसुद्धा नाही, असा माझा स्वभाव आहे. आणि मला असं आठवत पण नाही कधी की मी त्यांना असं दोन तीन वेळा सांगितले मग त्यांनी घेऊन दिले. एकदा जेव्हा बोलते ते ऐकतात, त्यांच्या परीने त्यांना जेव्हा होईल तेव्हा ते घेऊन देतात. आणि खाण्याच्या बाबतीतही सेम तेच आहे, असं चेष्टेमध्ये बोलते की मला हे पाहिजे म्हणून, पण जेव्हा ते म्हणतात ना नाही तर बनवून घे काहीतरी, तेव्हा त्यांच्या मागे अजिबात फोर्स करत नाही की मला खूप जास्त कंटाळा आला तुम्ही काहीतरी आणाच म्हणून. तर मी शांत बसते, अर्धा तास शांत बसून परत मी माझ्या कामांना सुरुवात करते. आजही तेच केलं, ते त्याला कटिंगला घेऊन गेले आणि मनामध्ये असा विचार आला की त्यांनाही त्यांनीही तेवढाच प्रवास केला आहे, त्यांनाही माझ्यासारखा सेम त्रास झाला आहे आणि तरी पण ते धनुषला कटिंगला घेऊन गे गेले आणि ती माझी जबाबदारी आहे की ते त्यांचं काम करतायत, मग मी पण माझं काम केलंच पाहिजे. असं काय माझ्यावरती बर्डन नाही आहे किंवा ब्लेमसुद्धा नाही की तू हे केलंच पाहिजे, पण माझ्या मनाला कुठेतरी ख म्हणजे कसं तरी वाटत होतं, म्हणून मी लगेचच उठले. ते गेल्याच्यानंतर ना पाचच मिनटात उठले आणि पहिलं म्हटलं घर क्लीन करून घ्यावं, कारण ते बोलताना बोलले होते की सुकन्या जेव्हा घरामध्ये खूप कसं तरी असतं, सगळं अस्ताव्यस्त असतं ना, त्यावेळेस मनसुद्धा खूप नाराज असतं ना गं. तर त्यावरती पण मला खूप जास्त वाईट वाटलं होतं. आणि माझ्या नवऱ्याचा स्वभाव असा आहे की त्यांना घरामध्ये बिलकुलही पसारा आवडत नाही, सगळ्या गोष्टी जागच्या जागी लागतात आणि मलाही सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवायला खूप जास्त आवडतं. पण ते तसे बोलले होते म्हणून म्हटलं सुरुवात तिथून करूयात आपण, म्हणजे ते आल्यानंतर ना त्यांना घरामध्ये फ्रेश वाटेल. सगळ्यात पहिल्यांदा उठले, बॅगमधले जे काय कपडे धुवून आणले होते ना ते सगळे बाहेर सुकण्यासाठी टाकले, जे धुवायचे होते ते बाथरूममध्ये ठेवले. आणि त्याच्यानंतरनं बाथरूममध्ये आल्यानंतरनं पण असा वेगळा स्मेल येत होता. भले एक दिवस घर बंद असलं तरी घराची अवस्था काही वेगळीच होते ना. पहिल्यांदा बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये निरमा टाकून घेतला, व्यवस्थित घासलं आणि मग जे काही कपडे वगैरे होते ना ते सगळे आतमध्ये ठेवून दिले. मला बाथरूम क्लीन करायला खूप जास्त आवडतं. दिवसातून दोन तीन वेळा म्हटलं तरी माझं बाथरूम वॉश करणं सुरूच असतं. असं नाही की दोन दिवसाचा गॅप पडला आणि तिसऱ्या दिवशी मी वॉश करते, नाही. जे टॉयलेट आहे ना ते सुद्धा मी दिवसातून एकदा तरी क्लीन करते, म्हणजे जे टॉयलेट आहे ते. आणि बाथरूममध्ये तर मग किती वेळा मी पाणी टाकत असते ना ह्याचं मो मोजमाप राहत नाही. असो, इथे छान असं माझं टॉयलेट बाथरूम दोन्ही क्लीन करून झालं. म्हटलं एकदाच आपलं मस्त हँडवॉश करून घ्यावा, मग बाकीचे जे काही कामं आहेत ना ती करायला. म्हणजे मेन म्हणजे मी आता जे काही कपड्यांचं वगैरे आहे ना तेच थोडंसं बघणार होते. किचनमध्ये काय लगेच जाणार नव्हते. इथे धनुषी वगैरे कपडे धुण्यासाठी होती ती सगळी बाहेर टाकली आणि जे काय मला कपडे मशीनला लावायचे आहेत ना, विचार केला की मशीनलाच लावून टाकते आणि जे काय हातानं वॉश करायचे आहेत ना ते करून घेते. तर इथे मी जो येताना ड्रेस वेअर केला होता ना तोही पाठीमागून सगळा मातीने खराब झाला होता आणि ह्याचा थोडाफार कलर जातोय, म्हणून म्हटलं की ते हातानेच वॉश करावं. धनुची पण एक ड्रेस होता, त्याचा पण कलर जातो, तोही सगळं धुवून घेतला आणि बाकीचे जे कपडे आहेत ना ते मशीनला लावली. ह्यांचा एक शर्ट खूप जास्त खराब झालेला होता, तो पण म्हटलं की हाताने वॉश करावा आणि त्याच्यानंतर ना मशीनमध्येच टाकावा, तोही छान मशीनमध्ये निघूनसुद्धा गेला. आणि फर्स्ट टाईम मी गावाकडून आल्यानंतर एवढं सारं काम केलं. म्हणजे दरवेळेस काय होतं ना, जेव्हा मम्मीकडून येते तेव्हा संध्याकाळची येते मी, असं तिकडून इतक्या लांबून यायचं होतं म्हणून विचार केला की लवकरच निघूयात. आणि दोन ते पाच चांगला आराम झाला होता, पाच काय साडेआठपर्यंत आरामच केला होता. थोडंसं इकडचं तिकडचं केलं होतं, पण चला मग मनासारखं सगळं आवरून झालं आणि खूप जास्त एनर्जीसुद्धा आली होती. म्हणून म्हटलं जोपर्यंत मन आहे तोपर्यंत कामं करून घ्यावेत. आणि तेवढ्या मधल्या वेळात ना म्हणजे कपडे धुवून झाले की लगेच मी किचनमध्ये आले आणि खिचडी भात टाकला. मम्मीचा मध्ये फोनसुद्धा आला होता, मम्मीसोबत बोलले झाडू वगैरे मारत मारत. आणि त्याच्यानंतर ना मग मी भात बनवला, एकदम साधा सिंपल भात बनवला होता. म्हणजे कांदा टोमॅटो आणि हिरवी मिरची थोडीशी चिरून घेतली, त्याच्यानंतर ना आपलं जे चिकन मसाला आहे ना तो टाकला, बस एवढंच. आणि लाल तिखट टाकून मस्त असा साधा सिंपल खिचडी भात बनवला होता. तूरडाळ मूग तूरडाळ टाकली होती स्पेशली आणि पाणी जरा जास्त टाकलं होतं, त्याच्यामुळे भात पण खूप जास्त टेस्टी झाला होता. थोडंसं टोमॅटो राहिलं होतं ते घेतलं होतं आणि मस्त असं सासूबाईंनी बनवलेलं घरच्या घरचं लोणचं, असं मस्त पोटभर जेवण केलं.
जेवण झालं की लगेच गॅसवरचा पसारा आवरून घेतला आणि जी काय भांडी मी घासून ठेवलेली होती ना ती सगळी मांडायला घेतली. ट्रॉलीमध्ये भांडी मांडायचं म्हणजे एक मोठा टास्कच असतो, पण सवय झाल्यानंतर ना त्या सगळ्या गोष्टी सोप वाटत असतात. आणि मी ना सगळी माझे जाळीतले भांडी खाली काढून ठेवते. प्रत्येक ट्रॉली उघडत बसायला मला खूप जास्त कंटाळा येतो. मी सगळं खाली काढून ठेवते आणि जे जे ट्रॉलीतलं आहे ना ते सगळं लावून देत असते. त्याच्याने काम पण खूप जास्त सोपं होतं आणि तिथे वरचीवर पसारासुद्धा काही दिसत नाहीत. वरच्या वाट्या वगैरे सगळ्या खाली आलेल्या होत्या, पण ते म्हटलं आत्ता काय ठेवून द्यायला नको, सकाळनंच ठेवून देऊयात आपण निवांत. इथे माझे सगळे टोटली काम आवरून झाले. शेवटचं काम फक्त ते म्हणजे उद्या आहे ह्यांचा उपवास आणि ह्यांच्यासाठी खिचडी बनवायची, साबुदाणा खिचडी. आणि दरवेळेस ते चिप्स वगैरे घेऊन जात असतात, पण आता ते सगळं संपले, मग ऑप्शनच नव्हता म्हणून खिचडी बनवायची म्हणून आदल्या रात्रीच भिजत घातली आणि सं असा संपवला मी आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.